मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत निमसोडच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये कोणकोणते नंदी दाखल झालेले आहेत ते पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. हा भाग दुसरा आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सांगली जिल्ह्याची आणबान शान असणारा चटणी भाकरीवरचा पहिलवान म्हणून ज्याची ओळख आहे, संघर्ष योद्धा म्हणून ज्याची ओळख आहे, तो घरणिकीकरांचा हिंद केसरी राजा सुद्धा मैदानात दाखल झाला आहे. बाबा, आज कसं नियोजन आहे?
हाय नियोजन आहे, बरं आहे.
बरं आहे नियोजन, बरं.
बरं आहे.
चला तर मित्रांनो, बघूया कोण कोण आले निमसोडच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सरदार पण आला. गाव कुठलं सरदारचं? विटा. बरं, आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन आहे खेरडांगच्या वादासोबत.
वादळसोबत चांगलं नियोजन केलं दादा. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बलमा पण आलाय. बलमाचं गाव कुठलं? आकाश शिवनगर. हो, बरोबर. दादा, काय आज कसं काय नियोजन आहे बलमाचं?
नियोजन झालं अचानकच.
बरं बरं, कोणाबरोबर दिसेल पळताना?
मुळशीचा सुंदर आहे.
मुळशीचं सुंदर, म्हणजे चांगलं नियोजन केलंय. मित्रांनो, बघू शकता तुम्ही, बलमा पण दाखल झालाय मैदानामध्ये. दादा, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वडगाव हवेलीचा हिंद केसरी हरण्या पण आलाय. दादा नमस्ते, कसं काय नियोजन आहे आज?
आज शेटनी केले नियोजन.
बरं, कोणाबरोबर दिसेल पळताना?
काहीतरी मला काय माहित नाही, ओडिसा शेट असते त्यांनी केले.
बरं, ओडिसात असतात, एवढं लांब नियोजन करते ते.
हो हो, गायत्री गोल्ड ओडिसाकरांचा हरणे.
बरं बरं. मित्रांनो, गायत्री गोल्ड ओडिसाकरांचा हरणा. हां, आणि का राहिला कुठं?
हो. पेडगावला हिंद केसरी झाला.
हां, नाही राहिला कुठे आता? कोणा वडगाव हवेलीला असतो का?
वडगाव हवेलीला असतो.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
चालतं, धन्यवाद.
मित्रांनो, वाठार किरवलीचा शंभू पण आलाय. एक शेंगीत दिसतोय. दादा, कसं काय नियोजन आहे शंभूचं? कोणाबरोबर दिसेल, कोणाबरोबर दिसेल पळताना?
काय नियोजन दादाने केलंय.
दादाने केलंय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सोन्या पण आला. गाव कुठलं सोन्याचं? नांदगावचं सोन्या. कसं काय नियोजन आहे आज दादा?
नियोजन आहे चांगलं आहे.
कोणाबरोबर दिसेल पळताना?
ते काल्याचा रावण.
काल्याचा रावण. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, काल्याचा रावण पण आलाय आणि टाग्या पण आलाय. टाग्याचं कसं काय नियोजन आहे माहित नाही का? बरं, असं आहे. चला शुभेच्छा तुम्हाला. नाव काय आहे?
भस्मासूर.
हा, भस्मासूर.
भस्मासूर.
हा बरोबर, त्या दिवशी पळालेला ह्याच्याबरोबर. आणि त्याचं पलीकडचे विराट आणि भस्मासूर.
विराट.
भस्मासूरचं कसं काय नियोजन आहे?
भस्मासूर आज याच्यात आहे दबंगमध्ये.
दबंगमध्ये. आणि विराट
विराट
कोकणमधला बैल आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, आपल्याला कल्याणताई भेटल्यात. कल्याणताई नमस्ते, काय सांगाल आज कुणाला घेऊन आलाय?
नमस्ते. आज बैल घेऊन आला, ड्रायव्हरचा बैल आहे ना, आपली दोन आणले तिकडे बांधले.
बरं बरं, कुठले आणले तुमचे दोन बैल?
आपली दोन आणले, मुरली आणि हे आणलाय तुफान आणलाय.
मुरली आणि काय तुफान आणलाय. बरं, किती महिन्याने आला मैदानात परत आज?
हा, 2.5 महिन्यानं आले मैदानात.
बरं, गॅप दिला बराच म्हणायचं.
हो, बराच गॅप दिला.
बरं बरं, बाकी काय चाललंय?
काय नाही, निवांत उपवासच जायचं आता.
उपास, सगळ्यांचा उपास चालू आहे का?
हो,
चला, आज तुम्हाला मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
बादल. गाव कुठलं बादलचं? फोंडशिरस. आणि कसं काय नियोजन आहे बादलचं आज?
आज चांगलं नियोजन आहे.
कोणाबरोबर दिसेल पळताना?
नवा चेहरा आहे.
नवीन, पण कुठल्या भागातला बैल आहे?
इथला फलटणचा दुधबावीचा महादेव म्हणून आहे.
फलटणचं दुधबाग महाद्या म्हणून. आणि पलीकडचं नाव काय त्याचं?
ते जगवार.
जगवार. जगवारचं कसं काय नियोजन आहे?
त्याचं बी चांगलं नियोजन आहे.
कोणाबरोबर दिसेल?
त्यांचाच भारत आहे.
भारत म्हणजे एकाच घरात दोन पैरे गेले का?
हा, एकाच घरात दोन पैरे केले.
एकाच बैलगाडी मालकाकडे.
हो, एकाच.
बरं बरं, चांगले. चला, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता वाघ दाखल झाला मैदानात, तो म्हणजे मोडलिमकरांचा भारत आहे. दादा, कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन हाय चांगलं आहे आज.
चांगलं नियोजन आहे. चला मित्रांनो, बघू कोण कोण आले निमसोडच्या मैदानात. मित्रांनो, सोन्या ड्रायव्हर रामोशीवाडी यांचा सर्किट पण आलाय, बरोबर ना दादा? कसं काय सर्किटचं नियोजन आहे?
आज पीजे ग्रुपच्या
देवाबाई बरोबर. सर्किट बऱ्याच वेळा गुलालात राहिला का हो दादा? कुठल्या खांदी?
डावा.
डावा खांदा. आज कुणाबरोबर म्हणाल तुम्ही?
पीजे ग्रुपच्या देवा.
देवाबरोबर. चांगलं नियोजन केलंय. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, पुष्पराज सुद्धा आलाय मैदानात. आज कसं नियोजन आहे?
चांगलं घरची गाडी पळणार.
होय, घरची कुठं गोविंदांती का? आणि पलीकडे तो गोविंदा ह्याने कलर केल्यामुळे लक्षात आलं नाही.
गोविंदा.
गोविंद आहे बघा पलीकडे, घरचीच गाडी. मित्रा, कसं काय नियोजन मग? ओके. कोण आहे आज ड्रायव्हर?
हा.
आप्पा ड्रायव्हर आहेत का मग? का ओके, चला, शुभेच्छा तुम्हाला. पालवान नमस्ते. आज कुणा घेऊन आलाय?
शंभू.
शंभू. कसं काय नियोजन आहे?
आहे बोळा शंकर.
बोळा शंकर आणि शंभू आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, ज्याची सर्वांना उत्सुकता होती तो मैदानात कधी दाखल होणार, तो म्हणजे बुलढाणा एक्सप्रेस फौजी ग्रुपचा हिंदकेसरी बाब्या सुद्धा मैदानात दाखल झालाय. किती दिवसाच्या गॅपने आलाय दादा?
एक महिना झाला की.
एक महिना झाला ना? बरं, आज कसं काय नियोजन आहे?
फौजीने केले नाही.
फौजींनी नियोजन केलं. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला पुन्हा एकदा त्याच रुबाबात आणि त्याच थाटात. मित्रांनो, बाब्या दाखल झालाय आणि आवाज पण जबरदस्त टाकतोय. आज सुंदर असं नियोजन असणार आहे बाब्याचं. बाब्यासुद्धा बुलढाण्याचा हिंदकेसरी बाब्यासुद्धा दाखल झालाय.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.